महिन्यात नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी सगळ्यांना वेध लागतात ते कानुबाई सणाचे. हजारो वर्षांची परंपरा असलेल्या कानुबाई सण यंदाही jalgaon सह अनेक ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. घरोघरी कानुबाईंची आणि कान्हाची स्थापना करण्यात येते आणि त्यानंतर त्यांचं पूजन करण्यात येतं. घरात गोडाधोडाचं जेवण देखील करण्यात येतं. दिवाळी सणाप्रमाणेच खान्देशात कानुबाई सणाचा उत्साह पाहायला मिळतो.
प्रामुख्याने दिवाळीनंतर एक मोठा सण तो म्हणजे कानुबाई महोत्सव. श्रावण महिन्यात साजरा होणारा कानुबाई महोत्सव याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि मोठा उत्साह खानदेशात या कानुबाई महोत्सवानिमित्त पाहायला मिळतो. खरं तो घरोघरी कानुबाईची स्थापना केली जाते. अर्थात कानुबाई आणि रानूबाई अशा खरं तर या दोन भगिनी आहेत. पूर्वीच्या काळामध्ये खरं तर खानदेशामध्ये प्रामुख्याने अहिर समाज बांधवांचं मोठं वास्तव्य होतं आणि त्यानुसारच अहिर समाज बांधव जे आहेत हे खरं तर गोव्यावसायिक, गोपालक होते आणि दुग्ध व्यवसाय त्यांचा प्रामुख्याने म्हटला जात होता. आणि याच अनुषंगाने खरं तर अहिर बांधव जे आहेत ते या ठिकाणी राधा अर्थात कानुबाई आणि चंद्रावली अशा खरं तर या दोन भगिनींचं पूजन करत होते. प्रामुख्याने श्रीकृष्णाचे उपासक असलेले अहिर समाज बांधव हे कृष्णवंशी मानले जायचे आणि याच अनुषंगाने खरं तर गेल्या पाच हजार वर्षापासून कानुबाई महोत्सव जो आहे हा खानदेशात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि घरोघरी खरं तर गोडधोड पदार्थाचा नैवेद्य, पुरणपोळी असेल, अनेक गोडधोड नैवेद्य असेल यासह कानुबाईला अर्पण केले जातात. श्रावण महिन्यात नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी खरं तर कानुबाईची स्थापना जी आहे ही केली जाते आणि श्रावण महिन्यात खरं तर मोठा उत्साह जो आहे संपूर्ण खानदेशामध्ये कानुबाई असेल, रानूबाई असेल यांच्या माध्यमातून पाहायला मिळतो. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.